नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय खवसे. अ, सध्या मी मुंबईमध्ये आहे आणि मुंबईमध्ये आझाद मैदानावर आहो. आझाद मैदानावर मोर्चे आंदोलनाला पॉइंट दिलेले आहे, कारण हिवाळी अधि आपलं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि पावसाळी अधिवेशनामध्ये अनेक मागण्या घेऊन जे आहे आपले अ, जे आहे लोक आलेले आहे. या ठिकाणी मी तुम्हाला हा मोर्चा दाखवतो आहे. एक बघू शकता, मोठ्या प्रमाणात मोर्चामध्ये महिला सहभागी झालेल्या आहे. अ, मी बेघर भाडोत्री म्हणजे बेघर लोकांचा जो आहे हा मोर्चा आहे. यांची घराची मागणी आहे. आपण बघू शकता, संपूर्ण मोर्चा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे महिला सुद्धा आलेल्या आहे. ताई, कुठून आल्या?
आम्ही लातूरून आलोय.
लातूरवरून. काय मागणी आहे?
आम्हाला घराची मागणी आहे.
घर नाही?
नाही, बेघर आहोत आम्ही.
किती वर्षापासून?
आम्ही एकाच बरेच वर्षापासून आम्ही बेघर आहे. भाडं भरताव, पोट भरताव, लेकराचं शिक्षण करताव, आम्हाला काही सुद्धा पुरत नाही.
नाही.
आमच्या शे- मजुरीवर काही पुरत नाही आम्हाला. आम्हाला घर पाहिजे.
हम्म. अच्छा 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 घराचीच मागणी आहे फक्त तुमची?
हो, घराची मागणी आहे.
हम्म.
घराचीच मागणी.
ताई, तुमची काय मागणी?
आमची पण तीच मागणी आहे, आम्हाला घर पाहिजे. आम्ही बेघर आहे, आम्हाला घर पाहिजे.
हे सगळं अ, बेघरांचा जे ज्यांना घर नाही आहे, अ, एकीकडे अ, मोदीजींनी सांगितलं आहे की देशामध्ये अ, कोणीच बेघर राहणार नाही, दोन हजार बावीस पर्यंत सर्वांना घरं मिळणार आहे. पण आपण बघू शकतो हे चित्र आझाद मैदानावरचं, एवढ्या लोकांना घरं नाही मिळालेले आहे आजही महाराष्ट्रामध्ये, म्हणूनच ते मोर्चा घेऊन आलेले आहे. मोदी साहेबांचा जो वादा होता तो या ठिकाणी खोकला ठरताना या ठिकाणी दिसत आहे. जर सर्वांना जर घरं जर मिळाले असते तर आज आझाद मैदानावर हे लोक आपल्या मागण्या घेऊन आले नसते. आपण बघू शकता. आप कहाँ से आए?
लातूर से. लातूर.
ये सब लातूर से है क्या?
हाँ हाँ, कोई अहमदपुर, लातूर.
तुम्ही कुठून आल्या?
डोंबिवलीवरून, डोंबिवलीवरून, डोंबिवलीवरून आलं.
डोंबिवलीवरून. मुंबईमध्ये पण घर नाही मिळाले?
नाही बघितलं.
मोदीजी तर म्हणाले सगळ्यांनाच घरं दिली आहे.
भेटलं नाही. सात वर्ष झालं, मी सतरा पासून फॉर्म भरून फिरतो.
उभे आहात. व्हिडिओ तर करायला त्रास होतो. मोदीजीने म्हटलं आहे की सगळ्यांनाच घरं मिळाले दोन हजार बावीस पर्यंत.
भेटलंच नाही. आम्ही जेव्हा मोर्चामध्ये येतो तेव्हा बोलतो भेटेल भेटेल, अजूनपर्यंत भेटलं नाही. सात वर्ष झालं आम्ही फिरतो असे, जिथे बोलवतो तिथे जातो आणि भेटलंच नाही आम्हाला अजूनपर्यंत घर.
किती वर्षापासून तुम्ही बेघर आहात?
सात वर्ष झालं,
सात वर्षापासून.
सात वर्षापासून भरतो आम्ही.
त्याच्या आधी मग?
अगोदर पण भाड्यानेच हो, आता पण भाड्यानेच हो, भाड्यानेच, आज भाड्यानेच हो आम्ही.
अच्छा, भाड्यानंच राहत. आता पण भाड्यानंच राहतात.
मोदीजींनी सांगितलं ते काय खोटं आहे?
नाही, आता खरं आहे तसं बोललं ना, त्याच्यासाठी ते एवढे लोक जमलेले आहे ना. खरंच आहे ना बोलताना की भेटेल तर भेटेल, त्याच्यासाठी आलेलो आहो आपण.
काय मागणी राहील तुम्हाला सरकारनं?
आता मागणी तर आहे आम्हाला घरात हवे, घराला किती दिवस आम्ही भाडे भरायचं? एवढं महागाई भरलेली आहे, पाच पाच सहा सहा हजार रुपये भाडे, घर कमवायचं, घरकाम करायचं, कमवायचं की भाडे भरायचं?
नाही, बघू शकता ही हा जो सगळा मोर्चा जो आला आहे ना, बेघरांचा मोर्चा, म्हणजे यांच्याकडे घर नाही आहे म्हणून ते आपल्या मागणीसाठी या ठिकाणी आलेला आहे. मी संपूर्ण तुम्हाला मोर्चा दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. बघू शकता तुम्ही चारही बाजूने मी मोर्चा दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. मोठे नारे या ठिकाणी देण्यात येत आहे, नेते यांचे भाषण देत आहे. बघू शकता वंदे मातरमचे सुद्धा नारे देत आहे. मी चारही बाजूने तुम्हाला हे दृश्य दाखवतो, बघू शकता तुम्ही. नक्कीच आणखीनही काही महिला या बघू शकता या ठिकाणी, म्हणजे सर्वच जाती धर्माच्या महिला या ठिकाणी दिसतात आहेत. मुस्लिम महिला सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही या ठिकाणी. नक्कीच सरकार सांगतात की आम्ही सगळ्यांना घर दिले आहे, देऊ, पण आज मात्र या लोकांना घर मिळाले नाही म्हणून त्यांनी पावसाळी अधिवेशनावर हा मोर्चा काढून घराची मागणी केलेली आहे. बघू शकता तुम्ही. नक्कीच कुठून आल्या आधी, काय मागणी आहे?
लातूर लातूरून आला. आम घर वाहते, घराची मागणी आहे आम्हाला. हा, बेघर आम्ही, भाड्यानं घर आम्ही.
घराची मागणी. भाड्यानं राहतात,
हा, भाड्यानं राहता. वीस वीस वर्ष झाला आम्ही भाड्यानं राहता. लेकराचं शिक्षण करावं का, पोटाला खावं का, नवऱ्याचे कोणाचे शंभर रुपये पगार आमची काय करावं लागेल? लेकराचं शिक्षणच पूर्ण झालं, खाणंही पूर्ण झालं.
जागा पण नाही तुमच्याकडे.
आमच्याकडे जागा ना, आम्ही बेघर आहो, आम्ही भाड्यात घर आहो. भाडं भरावं का, लेकराचं शिक्षण करावं का, पोटाला खावं, ह्या म्हणून इथपर्यंत आला आम्ही. आम्ही थोरात साहेबांना आम्हाला इथपर्यंत देव म्हणून आला थोरात साहेबांना.
पण मोदीजी म्हणाले होते की सगळ्यांना घर मिळाले म्हणून.
मोदीने नाही मग आम्हाला घरच मिळालं नाही की मग इथपर्यंत आलो असतो का लेकरं बाळा टाकून आम्ही इथपर्यंत नवरा लेकरं टाकून आज तीन रोज आलो इथं साहेब. हा, आम्हाला घर नसल्यामुळं आम्ही आला साहेब इथपर्यंत. आम्ही बेघरात आहो, आम्ही भाडोकरा घरात आहो आम्ही. हा,
नक्कीच बेघर आहेत. मी तुम्हाला पुन्हा आता एक दाखवतो आहे. हे दादा बघू शकता, मी बेघर भाडोत्री असं आणि नारा देत आहे. ह्या महिला सुद्धा बघू शकता आपण. आणि संपूर्ण मोर्चा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे संपूर्ण दृश्य बघा, हे बेघरां महिलांचं दृश्य आपण बघतो आहे. हे बघू शकता तुम्ही, मुस्लिम महिला सुद्धा या मोर्चामध्ये सहभाग झालेल्या आहेत. लाल टोपी आपल्या डोक्यावर परिधान करून मी बेघर भाडोत्री असं त्या टोपीवर लिहिल्या गेलेलं आहे. आणि सरकारांना मागणी आहे त्यांची की आम्हाला घर द्या. नक्कीच दोन हजार बावीस पर्यंत संपूर्ण देशवासियांना घरं मिळणार अशी घोषणा झाली होती. आणखीनही काही घरं मिळणार अशीही सांगितलं गेलं होतं, पण मात्र अजूनपर्यंत या महिलांना घरं मिळाले नाही म्हणून त्यांनी थेट जे आहे विधान सभेवर जो आहे हा मोर्चा काढलेला आहे. आपण बघू शकता नक्कीच सर्वांना घर घर मिळालं पाहिजे. अन्न वस्त्र निवारा ही देण्याची जबाबदारी सरकारचीच आहे, तर नक्कीच सगळ्यांना घर मिळालं पाहिजे, याकडे सुद्धा सरकारने लक्ष दिलं पाहिजे. बेघरांचा सर्वे करून त्यांना अधिकृत ठिकाणी जे आहे जागा देऊन त्यांना घर बांधून दिलं पाहिजे. नक्कीच आणखीनही उभे व्हा. नक्की आणखीनही आपल्यासोबत काही महिला या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या. कुठून आल्या ताई?
मी लातूरून आले.
लातूरून भरपूर लोक आले.
हा, लातूर.
काय मागणी काय तुमची?
मी म्हणते की आम आम्हाला राहण्यासाठी घर द्यावं.
किती वर्षापासून नाही?
दहा दहा अकरा वर्ष झालं मी अ, किरायानं राहते. दहा पंधरा हजार किराया जातोय माझा. हा, मग आमची एवढीच मागणी आहे की सरकारने आमच्यासाठी घर मान्य करावं.
काय ग्रामपंचायत मध्ये क्षेत्रात राहता का नगर परिषदच्या?
अ, ग्रामपंचायतमध्येच राहते.
ग्रामपंचायतला तुम्ही फॉर्म नव्हते भरले बेघराचे?
अ, भरले होते पण नाही लागला ना.
मग तुमचा नंबर नाही लागला?
आम्ही किती
काय सांगितलं सरपंचांनी, ग्रामसेवकांनी?
काय असंच मीटिंग करते, असंच काहीतरी बोलतेत आणि पुन्हा देत नाहीत आम्हाला घर.
तुम्ही ग्रामसभेमध्ये गेल्या होत्या?
हा, गेले होते सर.
तुमचं नाव दिलं होतं का मग?
हो, दिलं.
तरी पण नाही मिळालं.
तरी पण नाही मिळालं. आम्ही रात्र.
तुम्ही काय सांगाल? नक्कीच बघू शकता ग्रामपंचायतमध्ये जे आहे आता ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन जे बेघर लोक आहे गावामध्ये त्याचा सर्वे केला पाहिजे, पण मात्र ग्रामसभेमध्ये गेल्या पण तरी सुद्धा यांना घर मिळालेलं नाही आहे. जागा नसेल तर सरकारने जागा सुद्धा द्यायला पाहिजे, कारण बरेचसे लोकांचा प्रश्न येतो की जागाचा त्यांच्याकडे जागा नाही राहत, पण अशा वेळेस गावामध्ये जे आहे सरकारने जागा उपलब्ध करून देणे आणि त्यांना घर देण्याची जबाबदारी सरकारनं घेतली पाहिजे. आणि याच मागणीसाठी जे आहे हा मोर्चा निघाला आहे. नेते आलेले आहे बहुतेक, नेते आलेले नेते आपण बघू शकता. हे नेते यांच्या नेतृत्व, थोडंसं एक मिनिट बोला, काय मागणी आहे?
एक मिनिट, पहिले इथे इथे पहिले, अरे इकडे आहे ना.
एक मिनिट मग मी निघून जातो. हा बोला, नेते आहे तुमच्या नेतृत्वात हे आंदोलन होत आहे, काय नाव आहे आणि मागणी काय आहे?
आ?
नाव आणि मागणी काय आहे?
माझा धनराज विठ्ठल थोरात, महाराष्ट्र परिवर्तन सेना अध्यक्ष आहे मी.
हा,
दुष्काळग्रस्त मराठवाडा विदर्भ खानदेश नागरिक सेवा संघ या ट्रस्टीच्या माध्यमातून गेल्या सात वर्षापासून आपण आंदोलन करतोय. बेघर लोकांना भाडोत्रीला घर मिळालं पाहिजे, जमीन मिळाली पाहिजे, जागा मिळाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आमचा प्रस्ताव मंत्रालयामध्ये आहे आणि तो सर्व वी वीस आमदार, दहा खासदार, मंत्री आणि आजी माजी मुख्यमंत्री, विरोधी पक्षीय नेते यांच्या सर्वांचं सह्याचे लेखी निवेदन दिलेलं आहे. केंद्रीय मंत्र्याचं निवेदन आहे आणि सर्वांनी शिफारस लेखी केलेली आहे आणि त्या माध्यमातून आपण या ठिकाणी आज आंदोलन करतोय. आमचा प्रस्ताव मंजूर केला पाहिजे. तिरुपती बालाजी मंदिराला जी जागा दिली पंचवीस एकर, त्या जागेच्या धर्तीवर मला वीस एकर जमीन मिळाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
महाराष्ट्रात असे किती बेघर लोक आहे? महाराष्ट्रात सर्व आहेत आकडा?
महाराष्ट्रामध्ये लाखो बेघर आहेत, परंतु आज सध्या माझ्याकडे चार हजार बेघर भाडोत्री आहेत. बरोबर आहे. मुंबई, ठाणे, कल्याण, नवी मुंबई, भिवंडी, उल्हासनगर, अंबरनाथ, पनवेल, रायगड या ठिकाणी सगळे असे लोक आहेत आणि सर्व ज्यांना घरं नाहीत तेच लोक फक्त आमच्या बरोबर आहेत.
एकीकडे एकीकडे सरकार सांगतो की दोन हजार दोन हजार बावीस पर्यंत आम्ही सगळ्यांना घरं देऊ, कोणी बेघर राहणार नाही, पण मात्र मिळाले का?
एकूण चार हजार लोक आहेत. देवेंद्र फडणवीसनं घोषणा केलेली आहे की घर देऊ, जागा देऊ, परंतु अद्याप त्याचा काही निर्णय झालेला नाही आणि कुठल्याही लोकाला घर किंवा जमीन मिळालेली नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे, तुम्ही मंदिर मस्जिदला, शाळेला, कॉलेजला, कारखान्याला जमीन देताय तर ती जी सरकारी जमीन आहे ती आमच्या गोरगरीब लोकांना, बेघर भाडोत्रीला जमीन देण्यात यावी, ही आमची मागणी आहे. आणि ती मागणीवर आम्ही आज इथं आलेलो आहोत. प्रस्ताव आमचा मंत्रालयात आहे.
कुठल्या मंत्र्यासोबत तुमचं बोलणं झालं का या संदर्भात?
नाही नाही, बावनकुळ्यांचा फोन आला होता. बावनकुळ्याचा फोन आणि आमदार राहुल कुल यांचा आमच्या कार्यकर्त्याशी बोलणं झालेलं आहे. आता आम्हाला कोणाची भेट देतात ते आम्ही चार भेट मागितलेली आहे. देवेंद्र फडणवीस, शिंदे साहेब, अजित पवार आणि बावनकुळे यांची आम्ही भेट मागितलेली आहे.
मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढचं पाऊल काय?
नाही, पुढचं आंदोलन आमचं जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आम्ही त्याला धडा शिकू महानगरपालिकेमध्ये.
नक्कीच महानगरपालिका. धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते जे या बेघरांच्या आंदोलनाला लीड करत आहे ते नेते आहे. निरंतर त्या बेघरांच्या समस्यावर ते लढत आहे आणि सरकारांना सुद्धा त्यांनी इशारा दिला आहे, जर मागणी पूर्ण नाही झाली तर यापेक्षाही तीव्र आम्ही आंदोलन करू असा इशारा त्यांनी दिलेला आहे. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.